क्रीडावृत्त. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं पहिल्या पात्रता फेरीत आपलं स्थान पक्कं केलंय. लखनौ इथे काल झालेल्या सामन्यात बंगलोरनं लखनौ सुपर जायंट्सवर सहा गडी राखून विजय मिळवत पात्रता फेरीतलं स्थान निश्चित केलं. प्रथम फलंदाजी करत लखनौनं कर्णधार रिषभ पंतच्या नाबाद शतकी खेळीच्या जोरावर बँगलोरसमोर तीन गडी गमावत दोनशे सत्तावीस धावांचं लक्ष्य ठेवलं. मिचेल मार्शनं सदुसष्ट धावांचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. दोनशे सत्तावीस धावांचा पाठलाग करताना बँगलोरनं चांगली सुरुवात केली. फील सॉल्ट आणि विराट कोहली यांनी एकसष्ट धावांची दमदार खेळी केली. यानंतर सॉल्ट तीस धावा करून बाद झाला. रजत पाटीदार आणि लायम लिव्हिंगस्टोन हे झटपट बाद झाले, तर विराट कोहलीनं तीस चेंडूमध्ये दहा चौकारांसह चोपन्न धावा केल्या. यावेळी बंगलोरची धावसंख्या चार बाद एकशे तेवीस होती. त्यानंतर कर्णधार जितेश शर्मा आणि मयंक अग्रवाल यांनी आक्रमक खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. जितेशनं तेहतीस चेंडूत पंच्याऐंशी तर मयंकनं तेवीस चेंडूत एक्केचाळीस धावा ठोकल्या. आता पंजाब किंग्ज आणि बेंगलोर यांच्यात पहिल्या पात्रता फेरीतला सामना उद्या होणार आहे. दक्षिण कोरियामधल्या गुमी.